नमस्कार. आता पार्वती म्हणून ऐश्वर्याने एका दुसऱ्या बाईला आणलेलं असतं आणि तिला सांगितलेलं असतं की मी तुला एवढे एवढे पैसे देईन, तू पार्वती बनून जानकीची खोटी सासू बनून तिला त्रास द्यायचा आणि तिला कायमचं या घरातून बाहेर काढायचं. ती या घरची मोठी व्हिलन आहे. तेव्हा ती बाई तयार होते. एवढे पैसे मिळणार म्हणून ती आता पार्वती बनायला तयार होते. आता इकडे जानकी आणि ऋषिकेशला समजतं की ऐश्वर्या काहीतरी प्लॅन करते. आता दुसऱ्या दिवशी सर्वजण नाश्ता करत असतात, तेवढ्यात ती ऐश्वर्याची खोटी ऐश्वर्याने बनवलेली खोटी पार्वती सेम टू सेम पार्वतीसारखी बनून तिथे येते. आता तिला बघून नाना सुमित्रा हादरतात. तेव्हा आता लगेच ऋषिकेशला सुद्धा जरा धक्काच बसतो, पण जानकीला कळून चुकतं की हा ऐश्वर्याचा प्लॅन आहे, ऐश्वर्या खोटं बोलते, हे ऐश्वर्याने खोटी पार्वती बनवली आहे हे जानकीला कळून चुकतं. आता सुमित्रा आणि नाना म्हणतात, पार्वती तू तू इथे कशी काय? ऋषिकेश म्हणतो, आई आई तू जिवंत आहेस. आता सगळ्यांना धक्का बसलेला असतो. तेव्हा जानकी म्हणते, नाही, ही खरी पार्वती नाही आहे, ही खोटी पार्वती आहे. तेव्हा लगेच ती पार्वती म्हणते, ए जानकी, काही खोटं बोलू नको, माझ्या मुलाने मला ओळखली आहे, तू कशी ओळखशील ग मला, तुला मी माहीत सुद्धा आहे का, त्यामुळे तू बोलू नकोस, गप्पा बस. तेव्हा जानकी म्हणते, तुम्ही गप्पा बसा, खोट्या पार्वती आहात तुम्ही. आणि जानकी त्यांच्यावर हात उचलते. आता जानकी आणि खोट्या पार्वतीची चांगलीच भांडणं चुंपलेली असतात. ऐश्वर्याला धक्का बसतो, ही जानकी आता हिचं पितळ उघडं करते की काय, म्हणून ऐश्वर्या घाबरलेली असते. आता आजी मध्ये मध्ये बोलत असते, जानकी तू शांत हो, तुला नाही माहीत अगं पार्वती कशी दिसायची, माझ्या सुमित्राने तिला बघितलेली आहे, त्यामुळे तू शांत हो. सुमित्राच सांगेल खरं काय आणि खोटं काय. आणि ऋषिकेशला सुद्धा माहीत आहे ना त्याची आई कशी होती. बघा ऋषिकेशबद्दल माहिती विचारा, ती सांगते की नाही ते बघा. आजी तिला विचारते, काय गं सांग ऋषिकेशचा जन्म कधी झाला? ती बरोबर सांगते, कारण ऐश्वर्यानेच तिला ऋषिकेशबद्दल थोडी माहिती सांगितलेली असते. त्यानंतर कोणता वार होता, कोणती वेळ होती, सगळं सांगितलेलं असतं, ती बरोबर सांगते. तेव्हा आजी म्हणते, बघितलं जानकी, हिला सगळं माहीत आहे. तेव्हा जानकी म्हणते, पण माझा विश्वास नाही, या पार्वती आई असूच शकत नाहीत. ऋषिकेश हा काहीतरी या ऐश्वर्याचा डाव आहे, तुम्ही विश्वास ठेवू नका. नाना आई प्लीज माझ्यावर विश्वास ठेवा, या ऐश्वर्याचा हा डाव आहे. तेव्हा आता कोणाला काय बोलावं हे समजत नसतं. त्यानंतर सुमित्रा आणि नाना म्हणतात, जानकी शांत हो, आपण या विषयावर नंतर बोलू. त्यानंतर सर्वजण आपापल्या खोलीत जातात. तिथे पार्वती हॉलमध्येच बसून असते. जानकी ऋषिकेश रूममध्ये येतात. जानकी ऋषिकेशला सांगते, ऋषिकेश विश्वास ठेवू नका, पार्वती आई कशा जिवंत होतील, एवढ्या वर्ष त्या आल्या नाहीत, मग आता कशा येतील अचानक? अहो हे सगळं ऐश्वर्याचंच काहीतरी कटकारस्थान आहे, नक्कीच तिच्या मनात काहीतरी चालू आहे. आता ऋषिकेशसुद्धा ऐश जानकीच्या बोलण्याचा विचार करत असतो. इकडे ऐश्वर्या ही खूप हसत असते की झाले सगळे रणदिवे आता या खोट्या पार्वतीला फसणार आहेत आणि ही सगळी प्रॉपर्टी माझ्या नावावर होणार आहे. आता या कशा रणदिव्यांना मी घराच्या बाहेर काढते आणि त्यांची लायकी दाखवते असा ती विचार करत असते. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.